नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आपण आहोत जातो आहोत दगडी चालला. आता ब्लॉग लय भारी होणार आहे. दगडी चालला जात आहोत आपण, देवीचं दर्शन घ्यायला जात आहोत. आपल्यासोबत बघा कोण कोण आहे. हे बघा, आपल्यासोबत साहिल आहे, सागर सागर आहे, सागर.
नमस्कार मंडळी.
आणि सोबत परशाद आहे आणि ते बघा, ते रोहित आहे, कैलास आहे आणि पुढे प्रमोद मामा आहे. तर आता आपण जात आहोत दगडी चालला. आता चालत चालत आहोत, काय जास्त नाही, 10-15 मिनटं लागतात जायला चालत. चला तर मग दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत नागपाड्याला. नागपाड्याचा हा सिग्नल आहे. सिग्नल जवळ आता आपण आलेलो आहोत. हे बघा. दाखवतो.
इकडे जाते.
हा बघा, नागपाड्याचा सिग्नल आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला हे प्रवण आहे ते सांगणार आहेत काय तिथं देवीचं सर्व माहिती सांगणार आहेत बघा.
नमस्कार मित्रांनो, दगडीचाळ हा भायखळा विभागातील एक सुंदर असं ठिकाण आहे. या मंडळाने नवरात्री क्षेत्रात एक चांगलं आपलं अस्तित्व निर्माण केलं आहे. तिथे यावर्षी त्यांचं 43व्या वर्षात पदार्पण आहे. खूप छान असं डेकोरेशन असतो, खूप छान देखावा असतो. त्यासाठी आम्ही पण आता चालले जातो. थोड्याच वेळात आम्हाला देवीचं दर्शन होणार आहे. तर पाहूया, आम्ही पण तुम्हाला दर्शन लाईव्ह तुम्हाला दर्शन करून देऊ.
मित्रांनो, ऐकलीच असेल तुम्ही आता माहिती. तर आता आपण जाऊन तिथं बघूया. तर मी पण ऐकलेलं आहे की चांगला असा देखावा असतो इथे. तर बघूया आता आपण तिथे जाऊनच.
हा बघा मित्रांनो, आता आपण इथं आलोय भायखळ्याच्या इथं ब्रिजच्या इथे. आणि मित्रांनो, गेल्या वर्षी इथं जाम बेकार सीन झालेला. काय रे सागर? अरे आम्ही लालबागचा राजा दर्शनासाठी आलेलो विसर्जनच्या वेळेस. आणि इथं एवढी बेकार गर्दी होती ना मित्रांनो, आम्हाला तर आमचा चेंदा मेंदा झाला तिथं. त्यावेळेस कोण सागर होता, रोहित होता आणि परसादा एक होता आणि प्रमोद होता. आम्ही आलेलो असे आणि सोबत एक विकास होता. तो आता नाही आपल्यात आपल्या म्हणजे तो तिकडे अर्धा लग्न आला तर दुसरीकडे राहायला गेला. हो का? इथं या ह्याच्या इथं आम्हाला छान चिरडलेली, छान बेकार चिरडलेली आम्हाला. हे मजा येते इकडे मुंबईला.
अच्छा.
अशा फक्त या सणाच्या वेळेस, आता गणपतीला एक नवरात्री अशा वेळेनंतर, नाहीतर बाकीच्या वेळेस आम कंटाळा येतो.
दगड़ी चाल में.
इतने देर वो अब हमारे शानी जानती मावशी है, उसको ही मालूम होगा.
गाइड, हमारे गाइड.
हमारे मुंबई का गाईड मालूम है ना आपको? आता तुम्हाला माहिती नाही ते आमचे गाईड आहे. आमची शानी जानती मावशी पण तीच आहे. मित्रांनो, आता आपण भायखळा स्टेशनच्या जवळ आलोय. इथून आता दोन पावलं पुढे गेलात की भायखळा स्टेशन आला. आणि समोर बघा मंडप दिसतोय एकदम खतरनाक. काय वाटतंय सागर तुला? दिल कैसा एकदम गार्डन गार्डन हो गया. थोड्याच वेळात पोहोचू आपण इथं. बघा मंडळी, इथं पण एक देवी आहे. हे बघा समोर इथं पण एक देवी आहे. पण येते वेळी तिथे दर्शन घेऊ. आता आपण मेन स्पॉटला जाऊया. काय रे, पहिला मेन स्पॉटला जाऊया. भायखळा सार्वजनिक नवरात्री उत्सव.
मागची साडी आमच्या मंडळाची.
आणि मित्रांनो, आता आपण ऑलमोस्ट आलेलो आहोत जवळ. इकडं 2 मिनटं पाय चालायला, तर 2 मिनटाचा रस्ता बाकी आहे. आपण आलेलो आहोत.
मित्रांनो, आता आपण आलो दगडी चालच्या बाहेर. आता आतमध्ये जात आहोत. आता आतमध्ये एंटर करू आपण. हे बघा, समोरच दिसत असेल तुम्हाला. हे बघा मित्रांनो.
चप्पल कुठं काढायची?
चप्पल किधर काढणे के भाई? आपण आतमध्ये एंटर करतोय. बघा, बघा, दगडी चाल. चप्पल कुठे काढायचं? चप्पल इथं बाहेर काढूया. आणि आता आपण
गेला पिऊ पिया.
आलेलो आहोत. आता आपण चाललोय आपण आता दर्शनासाठी. आपण इथे आता जात आहोत आतमध्ये. बघा. फायनली पोहोचलेलो आहोत आपण आता मित्रांनो. इथं बघा कोण बसले. फायनली आपण आलेलो. दर्शन घेत आहेत सर्वजण. मित्रांनो, आता आपण दर्शन घेतलेलं आहे. आता थोड्या वेळात आम्ही निघू. आता माहोल तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, आलेलो आपलं दर्शन आपला झालेलं आहे. मित्रांनो, बघा, खुशी बघा काय चेहऱ्यावर आहे बघा. रोहित भाई बघा किती खुश दिसतोय. कसा वाटतोय रोहित भाई? तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत. दर्शन झालेलं आहे आपला. आपण प्रसाद घेतलेले आहे बघा. चप्पल घालू दे. चला, तुम्ही आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण निघत आहोत घरी पुन्हा परतीचा प्रवास. तर कसा वाटला?
नमस्कार मंडळी, हे बघा प्रसाद. आम्ही निघालो आता घरी.
बघा, इकडे आहार बीर भेटतात, ओटी वगैरे. बघा, प्रसाद खाऊया आता. प्रसादाला आहे लाडू. हा बघा लाडू आहे. मला आहे लाडू. यांना दिलात का? कसं खातो बघा.
आपण सात जण आहोत ना?
बघा मंडळी, आपण आता इथं आलो. मगाशी तुम्हाला बोललो या ठिकाणी बाहेरून दाखवलेलं. जाऊया आपण दर्शनाला आतमध्ये. हे बघा.
हे झालं पण पाया पडून, प्रसाद पण खायला लागले.
पाया पडून झाला प्रसाद.
चला पाया पडून घेतो मी पण. माझी व्हिडिओ कर.
हात
सॉरी बाबा.
व्हिडिओ मध्ये आलाय हात घातला.
इथे पण दर्शन झालेलं आहे आता सध्याच ना.
झाला आहे तो.
आता आपण जात आहोत घरी.
हा.
<laughs>
इथे शेवटी फोटो काढायला छान होतं.
कसा वाटला?
एकदम मस्त वाटलं, मन प्रसन्न झालंय.
हा साहिल कसा वाटला?
लाल लाल
म्हणून मी तुला घेऊन बोलतो चल चल, नव्हता येत साहिल. साहिलला मी घेऊन आलो जबरदस्तीने.
देवाची प्रसाद.
प्रसाद नाही येत नव्हतास ना तू. तुला बोललो चल चल चल, तेव्हा आलाय साहिल. हे भारी वाटलं मित्रांनो. काय रे, असं फिरत राहा जरा नवरात्रीमध्ये, नुसता गरबा ह्याला जाऊ नका, जरा देवींचं पण दर्शन घ्या. काय बरोबर नाही का हो?
हे कोण प्रसाद खात नाही आणि माझ्या.
गरबा बघायलाच फक्त आता ते आजकालची पिढी नुसते गरबा बघायला जातात, आम्ही नाही, आम्ही देवा बघायला जातो.
नमस्कार मित्रांनो, फायनली दर्शन आमचं झालेलं आहे. तुम्ही पण येऊ शकता. शेजारीच भायखळा स्टेशन आहे. जर तुम्ही वेस्ट,
हा बघा इकडे आहे भायखळा स्टेशन, 2 पावलावरच आहे.
हा भायखळा स्टेशन आहे, वेस्टला उतरून विटी साईडच्या पहिल्या ब्रिजनी जर तुम्ही बाहेर आलात तर समोर बाजूला जे गल्ली आहे त्या गल्लीमधून आतमध्ये येऊन आलात तर तुम्हाला तुम्ही दर्शन मिळू शकतो. इकडे
चला हा बघा, इथून भायखळा स्टेशनवरून आलात की इथून राईट मारलात की सरळ गेलात, सरळ गेलात की हा.
तीन टेट्यावरती जात बरोबर.
तर मित्रांनो आता सागर आपल्याला काहीतरी आईस्क्रीम खावतोय, आता बघूया काय खावत आहे आईस्क्रीम सागर.
मित्रांनो नयन
सागर बाउन्सर आहे,
नयन बाउन्सर बनतो इथे चांगला आता. नयन
बघूया
कोणती घ्यायची?
कुठली घ्यायची.
20 वर्ष खाली नसेल मला वाटतं. क्वालिटी वाली घे ना, 10 वाली. हे 10 वाली घे ना. 10 वाली नसणार एक. नाही नाही, क्वालिटी 10. कुठे गेला तुम्ही?
हे कोण घे धावाले सर्व?
हगला बघा, स्नॅप टाकायला लागला.
शेठ सध्या.
मागे कोण आहे?
सागर भाईने आईस्क्रीम घेतला आपल्याला सगळ्याला. भाई.
आपण टाकून कमेंट करू आपण.
हा, तर मग थोड्या वेळासाठी कॅमेरा ऑफ करूया, कारण आता मला आईस्क्रीम घ्यायचं आहे. आणि चालू हो, झोपलंय. अशी निवांत झोप पाहिजे मित्रांनो, आयुष्यात अशी झोप मिळाली पाहिजे निवांत, कसलाच टेन्शन नाही. काय रे, आता झोपलेला एकदम. हे बघा.
आयमॅक्स आयमॅक्स मोठा आता झाला पोचला परत नागपाड्याला गेला.
आलो आता आपण नागपाड्या, आपण आता जवळ आलेलो आहे बघा, नागपाड्यावर आलेलो.
का नाही तोंडात?
नमस्कार मंडळी, तर आता आपण आलेलो आहोत, घरी आता पोहोचू आता 1-2 मिनिटात. तर आता आपण ब्लॉगला आपल्या एंड करूया आपल्या व्हिडिओला. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ कसा
हेलो गाइस, हम लोग को भी लो ब्लॉग में.
देखो भाई, आपले
चैनल का नाम क्या है?
नाव चांगलं आहे चॅनल.
हे काय लाईव्ह
हा, आपले आपले
और अभी अभी मिला ये फैन, लेटेस्ट फैन.
देखा तर सबस्क्राईब कसं डेंजर आहे भाई.
लेटेस्ट अपडेट आहे.
हा. तर असे आपले सबस्क्राईब लोक भेटत असतात आपल्याला रस्त्यात. आणि तर काय बोलतो तुम्ही, आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच आपल्याला कमेंटवर नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला टाटा, bye bye.
Bye, good night.